हातकणंगलेतील खणीमध्ये प्रदूषित आणि दुर्गंधीयुक्त पाणी मिसळतंय. हेच पाणी परिसरातील नागरिकांच्या घरात घुसतंय. हे पाणी थांबवण्यासाठी लाखो रुपये खर्च झालेत, मात्र तरीही पावसामुळे खणीतील दुर्गंधीयुक्त पाणी नागरिकांच्या घरात घुसल्यानं नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. दुर्गंधीयुक्त पाण्याबरोबरच सरपटणारे प्राणी, विषारी किडे घरामध्ये घुसल्यानं महिलांसह बालकांना रात्रभर सुरक्षित ठिकाणी राहावं लागलं. याबाबत माहिती देऊनही संबंधित अधिकारी घटनास्थळी आले नसल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केला. हातकणंगले नगरपंचायत हद्दीमध्ये हातकणंगले ते इचलकरंजी रोडवर जुनी खण आहे. शहरातील सांडपाणी मोठ्या प्रमाणात अनेक वर्षांपासून या खणीत सोडलं जात आहे. त्यामुळे या खणीतील पाणी दुर्गंधीयुक्त बनलंय. हे दुर्गंधीयुक्त पाणी परिसरातील नागरिकांच्या घरामध्ये जात होतं. प्रत्येक वर्षी पावसाळ्यामध्ये याबाबत नागरिक आंदोलन करत होते. याची दखल घेऊन प्रशासनानं नागरिकांची त्रासातून मुक्तता करण्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करून ड्रेनेज व्यवस्था केली. शहरातील सांडपाणी ड्रेनेजच्या माध्यमातून खणीऐवजी ओढ्यामध्ये सोडण्याची व्यवस्था केली. पण एका कारभाऱ्याच्या शेतीला पाणी कमी पडू लागल्यानं त्यानं प्रशासनावर दबाव निर्माण करून शहरातील सांडपाणी पुन्हा खणीत सोडण्यात आलं. त्यामुळं वळीव पावसामुळं खणीतील दुर्गंधीयुक्त पाणी पुन्हा नागरिकांच्या घरात घुसलं. या परिसरातील रहिवासी रवी इंगवले यांच्यासह अन्य कुटुंबाच्या घरात तर अक्षरशः तळं निर्माण झालं होतं. इथल्या खणीला सिमेंट कॉन्क्रीटची भिंत काही ठिकाणी बांधली आहे, पण ती केवळ निधी मुरवण्यासाठी बांधल्याचं दिसून येतंय. हातकणंगले नगरपंचायतीनं पावसापूर्वी नाल्यांची स्वच्छता करणं गरजेचं असताना त्यांनी दुर्लक्ष केल्यानं प्लास्टिकचा कचरा मोठ्या प्रमाणात गटारीत अडकल्यानं नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. याबाबत प्रशासकीय अधिकाऱ्यांना जबाबदार धरून जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा महिलांनी दिलाय.
एवढं माझं लहान बाळ आहे सांगा, 7 महिन्याचं बाळ आहे, त्याला अक्षरशः एवढं ताप आलेला. मी परवा दवाखान्यात डॉक्टर म्हणले व्हायरल इन्फेक्शन झाले. इतका घाण वास येत होता घरात सांगतो. गटरीच्या पेक्षा पण म्हणण्यापेक्षा एवढं ते घाण पाणी होतं आणि पूर्ण घर जाते पाणी, पण एवढं यावेळी जास्तच पाणी शिरलं होतं घरात. पूर्ण जेवणाची भांडी तरंगत होती आमची, धान्यांचं तर पाक सगळी वाट लागली आणि कोणच नाही त्यावेळी बघायला. दुसऱ्या दिवशी माणसं आल्या, काय झालं काय बघायला.
थांबतात की 5 मिनिट.